SBD SBD SBD
जाग माय. आणि तो एक ऐक लेकरा बरं का माझ्या बाळा, तू काय कर, सासूला तर भ्यायचंच नाही बघ डंगरीला त्या बरं का. आणि बरं का म्हातारा तर डंगर सासरा किती वर्षावर आलाय बघ, म्या बघितलंय त्याला. हा ती नवरा असा मुठीत घ्यायचा का असा सरळ करायचा, लय सरळ कर बघ त्याला.
गप.
का?
अगं सारं खानदान तो सरळ केलंय, शेजारी पाजारी सुद्धा सरळ झाले तुझ्यामुळं. आणि ही आपली पोरगी की नवऱ्यालाच काय त्यांच्या समध्या खानदानाला नाही सरळ केलं तर बघ नावच पट्ट्याचा हा.
अगं बसा. अगं बसा तुम्ही. तुम्ही का बसा, तुम्हाला तेवढंच येत आहे.
अगं सारखं तू मला गप्पा गप्पा बसा बसाच म्हणती, आयुष्य संपत आलं की ग माझं.
लेकराला वाट लावायचं बघा.
हा.
जाग माय जा.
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 नीट बस आता, येतो मग मी.
जावाई बापू.
होय होय, चांगलं सांभाळतो.
दिदे नको रडू, दिदे दिदे नको रडू. हे बघ तुला तिथं कुणी काय बी म्हणू दे, या पट्ट्याला सांग निसताय बघ, रांगडा गडी हाय म्या. हा तू उचलूनच आपटी तो बघ. हा एक एकाला. हा चल चल, नको रडू नको. दाजी नीट सांभाळा बरं का दिदीला आमच्या.
हो चांगलं सांभाळतो.
हा हा लय नवसाची हाय दिदी आमची, तुम्हाला सरळच करते बघा.
होय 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 होय. लय नवसानच भेटली मला बी, चांगलं नेतो.
हा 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 नीट सांभाळा दाजी.
हो.
हा जा दिदी जा.
होय, चला येतो आता, सारखंच उतरायला लागली आता, निघतो गडे मी.
हा हा निघा.
आजोबा
अरे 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 अरे, लेकरू माझं चाललंय. लेकरा चांगलं राहा बाई.
जाग माय. अरे बाबा नांदा चाललंय, कुठं नाही चाललेलं, ती नांदा चाललंय.
अरे अरे गप आहे बाबा, अरे गप आहे.
सोडा सोडा बाबा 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 सोडा सोडा, तुम्ही इथं बसा.
येतो आता, सारखंच उतरायला लागली ती, मी येतो आता. चला येतो मग.
जा.
अगं अगं अगं, राहू दे राहू दे.
नको चल.
जा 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 जा, लय बऱ्या महागारी यायला लागली.
जा. आता नको येऊ माघारी, जा.
बसू का? बसू का?
आता उतरू नको, तुला चांगलं सांभाळतो आता, बस चांगलं.
हा
अय, येतो मी सारखं उतरते ती.
हा, नीट न्या दाजी, नीट न्या.
ए,
जा जा जा. हा जा.
नीट बसव, नीट बसव, आता नाही थांबवीत गडी.
हा बसली बसली दाजी बसली.
रडू नको ग माय. काय कर, काय कर तू, गप गप ग माय, काय कर.
गबस, नको रडू, गबस. अगं दिदे, नसतंय रडायचं का आता, नसतंय
जाऊ दे जाऊ दे.
बघ त्या फुकन गांडीला सासूला तर बेहूच नको बघ.
रडायचं दिदे. हा हा,
आणि ती सासरा तर डांगरा किती एक वर्षाच्या आसपास राहिलाय ग.
खपत आहे ती. हा
आणि ती नवरा तर मुठीत घ्यायचा, सरळ करायचा बघ.
चल.
अगं तू असलं कसं सांगती ग?
हा, काय सांगितलंय?
काय काय बी कशी सांगती?
काय सांगितलंय मी?
हा आता काय बाबा गे.
हं? तू बस तिथं आता.
मगापासून 10 बाऱ्या बसली आणि 10 बाऱ्या उतरायली, आता बसली का महागच बघत नाही. या निघालो का गावापर्यंत सायकलच उभा करीत नाही आता.
आता तू बस तिकडच.
चला गडी आता बस.
ए, आई गेली, आई गेली, माझी आई गेली. आई, अय दादा, आई, आई गेली. बाबा, आई गेली.
माझी सून, माझी सून, माझी सून, माझी सून, माझी सून.
बायको, ए माझी बायको, ए ए ए ए माझी बायको, ए ए ए ए ए ए ए ए बायको बायको बायको, ए बायको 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 बायको.
पाणी आहे काय की बघितलं मी तर लय गळाटलो, एकदा पाणी पिऊ आपण इथं. आता कशाला लाज येते का तू आता? हो.